नमस्कार. तुमच्याही डोक्यामध्ये कुठेतरी चाई पडलेली आहे का? म्हणजे हो, बऱ्याच महिलांसोबत हा एक ही एक समस्या होत आहे किंवा पुरुषांसोबत पण डोक्यामध्ये कुठेतरी चाई पडली आहे, म्हणजे टक्कल पडले आणि डोक डोक्यात एका ठिकाणी केस खूप विरळ झाले, कुणाच्या भांगामध्ये केस विरळ झाले तर कुणाच्या साईडला केस खूप विरळ झालेत आणि तिथून त्यांच्या केसांमधून टक्कल जे आहे तर ते दिसून येत आहे. यावर आपण काय काय उपाय करू शकतो आणि किती लवकरात लवकर आपण यावर इलाज करून ही चाई घालवू शकतो, आजचं सेशन नक्की बघा. केस विरळ होण्याचं कारण हे नव्वद दिवस आधीपासून चालू असते. केस विरळ होण्याची प्रक्रिया एका खट्टी नाही होत. नव्वद दिवस आधी जर का तुम्ही तुमच्या स्वतःकडे खूप दुर्लक्ष केलं असेल तर केस गळण्याला सुरुवात होत असते. केस सुधारण्याचं कारण केस गळण्याचं कारण हे असेल तर केस सुधारण्याचा उपाय पण हाच आहे की तुम्ही सर्वात आधी तुमच्या केसांची काळजी घ्यायला सुरुवात करा. केसा गळती ही केसांची काळजी न घेतल्याने होते, म्हणून केस उगवण्याची प्रक्रिया सुद्धा केसांची काळजी घेतल्याने चालू होते. तर आपण कशी घेऊ शकतोय? सर्वात आधी मी इथे सगळ्यांना सांगेल की जर का तुमचे केस गळायला खूप जास्त सुरुवात झालेली असेल आणि तुमची चाई पडायला सुरुवात झालेली असेल तर तुम्ही रोज तीन ते चार कढीपत्त्याची कच्ची पानं खायला सुरुवात करा. कढीपत्त्याची कच्ची पानं खाल्ल्यामुळे केसांची वाढ ही अतिशय लवकर आणि जलद गतीने होते. कितीही वय झालेलं असेल तरी पण कढीपत्त्याच्या पानांमुळे तुमच्या केसांची वाढ ही लवकर आणि जलद गतीने होते. या जगामध्ये सर्वात जास्त कॅल्शियम कशात असतील तर ते कढीपत्त्यामध्ये आहे आणि कॅल्शियम वाढले की केस वाढायला सुरुवात होत असते. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही रोज नियमित स्वरूपाने अक्रोड खायला सुरुवात करा. अक्रोड खाल्ल्याने सुद्धा तुमच्या केसांचं पोषण तुम्हाला चांगलं मिळते आणि केस वाढायला सुरुवात होतात. जर तुम्ही कुठले बाहेरील वस्तू म्हणजे तुम्ही जर कुठले प्रोडक्ट लावून तुमचे केस आणण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमच्यासाठी सर्वात चांगलं आहे ते म्हणजे कुठलं तरी एक चांगलं स्कॅल्प सिरम लावणं. बरेच लोक हे केसांना सिरम लावतात पण स्कॅल्प सिरम लावायला ते विसरतात किंवा त्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत असतात. जर तुमचे केस खूप गळत असतील तर तुम्ही विश केअरचं एक सिरम येते जे फक्त केसांच्या मुळांना लावायचं असते. रोज रात्री झोपताना जिथे तुमची चाई पडलेली आहे, जिथे केस विरळ आहे तिथे त्याचा स्प्रे बॉटल असते, तो स्प्रे करून हलक्या हाताने एखाद दोन मिनिट मसाज करून तुम्ही शांत झोपून राहिलात की दुसऱ्या दिवशी रेग्युलर तुम्ही तुमच्या रुटीनला राहा. असं बिलकुल नाही की तुम्हाला ते सिरम लावल्यावर रोज केस धुवायचे आहेत, नाही. ते सिरम हे पाण्यासारखं असते जे केसांच्या मुळांमध्ये लवकर चाललं जाते. त्यांनी सुद्धा तर तुम्हाला विश केअरचं सिरम जे आहे तर त्यांनी सुद्धा तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे. दुसरं आहे ॲलोवेरा, ज्याला आपण पूर्णपणे दुर्लक्षित करत असतो. सगळ्यांना माहिती आहे की कोरफड हे केसांसाठी वरदान आहे, पण ते आता सध्या तर सगळ्यांच्या गार्डनमध्ये इतकं फुकटात मिळतंय की त्याचं व्हॅल्यू कोणाला राहिलेलंच नाहीये. कोरफड केसांना लावल्याने केसांची वाढ चांगली होते आणि हे खरंच आहे, या गोष्टीकडे लक्ष द्या. कोरफड लावण्याची पद्धत कशी आहे, कोरफडीचा गर काढायचा, मिक्सरमध्ये बारीक करायचा, तो एका मग्ग्यात घ्यायचा, त्याच्यात तुमचा शॅम्पू टाकायचा आणि त्याच्यात पाणी टाकायचं, ते मिक्स करायचं आणि त्याने तुम्ही तुमचे केस वॉश करायचे आणि ते केस तसेच तीन ते चार मिनिटं राहू द्यायचे आणि नंतरून हेअर वॉश करा.
यामुळे तुमचे केस खूप चांगले राहतील आणि तुमचे केस गळण्याचं प्रमाण खूप आणि खूप लवकरात लवकर कमी होणार आहे. काही अशा गोष्टी आहेत, काही मेडिसिन्स आहेत की ज्याने सुद्धा तुम्हाला केसांची गळती कंट्रोल करता येते. जसं मी नेहमी सांगत असते की व्हिटॅमिन सीच्या टॅबलेट्स तुम्ही तुमच्या रेग्युलरच्या आहारामध्ये ठेवा. रोज तुम्ही तुमचे व्हिटॅमिन सीची टॅबलेट जर घेत असाल तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल केसांसाठी. याचबरोबर तुम्ही मल्टीव्हिटॅमिन्सच्या गोळ्या ज्या आहेत त्या डॉक्टरांच्या सल्ल्याने जर घेतल्या तर तुमच्या व्हिटॅमिनचा साठा जर शरीरात कमी झाला असेल तर एक ते दोन सॅचेट पण तुम्ही घेतले तर त्यामध्ये तुमचे केस तुम्हाला खूप चांगल्या रीतीने आलेले दिसतील. याचबरोबर खूप सोपी आणि अगदी साधी आणि सोपी गोष्ट आहे ती म्हणजे ही की रोज एवढा तुकडा बीटाचा चावून खायचा आहे. बीट खाल्ल्याने तुमच्या केसांची वाढ खूप लवकर होते. सगळ्यांनी नोटीस करा की रोजच्या जेवणामध्ये नियमित दहा ते पंधरा दिवस तुम्ही बीटाचा थोडा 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 तुकडा चावत राहा, याने तुमचे केस जलद गतीने वाढतील आणि तुमच्या डोक्यामध्ये पडलेली चाई लवकरात लवकर भरून निघेल. सेशन कसं वाटलंय मला नक्की सांगा आणि अशाच आणखी सेशनसाठी आम्हाला नक्की आणि नक्की फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. उद्याच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्याही डोळ्याखाली जर डार्क सर्कल झालेले असतील तर तुम तुम्ही तुमच्या आहारामध्ये कोणते बदल करू शकतात आणि कुठल्या अशा क्रीम आहेत की ज्यांनी खरोखर डार्क सर्कल्स दिस जातात. तर हे सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या व्हॉट व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला क्लिक करा आणि आमचे व्हॉट्सअप ग्रुप नक्की आणि नक्की जॉईन करा. आणखी माहितीसाठी तुम्ही मला संपर्क करू शकताय. Thank you.